नाशिकरोड येथे मध्यवर्ती कारागृहात कैद्यांनी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी कैद्यांनी ढोल ताशाच्या गजरात नाचत हा उत्सव साजरा केलाय. हा उत्सव शेतीमध्ये योगदान देणाऱ्या गुरांचा, विशेषतः बैलांचा सन्मान करतो. हा उत्सव पावसाळ्याच्या शेवटी आणि कृषी वर्षाच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. दरम्यान या प्रसंगी बैलांना मानाचा मुजरा करत कैद्यांनी आनंद, एकोपा आणि संस्कृतीचं दर्शन घडवले. या अनोख्या उत्साहाने कैद्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची खरी झलक पाहायला मिळाली. या प्रसंगी सेंट्रल जेल अधीक्षक अरुणा मुंगटराव यांनी बोलताना अधिकची माहिती दिली.
Nashik सेंट्रल जेल में बड़े पैमाने पे पोला सण मनाया जा रहा है.
हमारा भारत देश हा कृषि प्रधान देश है. यहाँ पे हर त्योहार मनाए जाते हैं. उसी तरह हर साल की तरह यहाँ पे बैल पोला का उत्सव बड़े जोर से यहाँ पे साजरा किया जा रहा है. यहाँ पर हमारे यहाँ सब बंदी बांधव मिलके ये पोला हर साल साजरा करते हैं.
तो इस साल जोर शोर से बहुत सारा उत्सव दिखाई दे रहा है सबका.
हाँ, उत्साह दिखाई दे, दे रहा है. बारिश ज़्यादा हो रही है हो गई है और खेती भी अच्छी तरह इस साल आ गई है, इसलिए तो बंदी में भी ये बैल पोले का महत्व उनको पता है. हर हर साल भर उन, उनका वो काम करते हैं बैल, इसलिए उनमें जोश पूरा दिखाई दे रहा है.
ओके.